ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
देवगड दाभोळे येथील स्मशानभूमीच्या दुरावस्थेबाबत 2 ते 3 दिवसात दखल न घेतली गेल्यास ग्रामपंचायतीसमोर उपोषणास बसण्याचा इशारा मनसे तालुकाध्यक्ष संतोष मयेकर यांनी दिला आहे.
जय महाराष्ट्र. मी संतोष मयेकर, मनसे तालुका अध्यक्ष. 2 दिवसापूर्वी आमचे बौद्धवाडीतले ग्रामस्थ माझ्याकडे याबद्दल तक्रार घेऊन आलेले की अशी अशी अवस्था आहे, काय करता येईल या बाबतीत मी काल त्यांच्याशी बोललो. आज स्वतः येऊन इथे पाहिलं आहे ते सगळं, पण त्याची दुरवस्था एवढी आहे की 1.5-2 वर्षे पाठपुरावा करून सुद्धा होत नाही आहे. त्याबद्दल अधिक माहिती आपले ग्रामस्थ देतील या बाबतीत.
नमस्कार, मी सुनील जाधव, दाभोळे बौद्धवाडीतील रहिवासी आहे. आज कित्येक वर्ष आम्ही ग्रामपंचायतीला या संदर्भात अर्ज दिलेला आहे. त्यांना आम्ही ही वस्तुस्थिती स्वतः इथे आणून दाखवली देखील की उद्या काही गोष्टी म्हणजे ते धोकादायक आहे, तो असा काय अपघात होऊ नये त्याआधी तुम्ही याची काय ती तरतूद करा. परंतु त्यांनी अजूनपर्यंत काही गोष्टी केलेल्या नसल्यामुळे आज आम्ही आमचे गावचे मनसे तालुका अध्यक्ष संतोष मयेकरांशी संपर्क साधून ह्या गोष्टी पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहोत.
मग आपल्या वाहिनीच्या माध्यमातून मला एवढंच ग्रामपंचायतीला सांगण्याची इच्छा आहे की यापुढील जी पण काय कराल ते 2 ते 3 दिवसात आम्हाला याचा रिपोर्ट द्यावा, नाहीतर आम्हाला ग्रामपंचायतसमोर उपोषणाचा शिवाय पर्याय नाही, उपोषणासाठी बसावं लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.